गोष्ट आहे खऱ्या मित्रांची. अमित हा एक हुशार मुलगा होता, पण तो अभ्यासात लक्ष देत नसे. त्यामुळे त्याचा परीक्षा निकाल वाईट येत होते. त्याच्या आई-वडिलांना त्याची खूप चिंता होती. एक दिवस त्याच्या शाळेत एक महत्त्वाची परीक्षा होती. अमितने अभ्यास केला नव्हता आणि त्याला परीक्षेची भीती वाटत होती. त्याच दिवशी त्याचा मित्र रोहित त्याला भेटायला आला. रोहितला अमितची चिंता होती. त्याने विचारले की त्याने अभ्यास केला आहे का? अमितने सांगितले, त्याने काहीच अभ्यास केला नाहीये. रोहितने त्याला सांगितले की अजूनही वेळ आहे, आपण एकत्रितपणे अभ्यास करूया. रोहितने अमितला अभ्यासाचे मार्गदर्शन केले. त्याने त्याला प्रत्येक विषय सोप्या शब्दात समजावून सांगितले. अमितनेही खूप मेहनत घेतली आणि त्याला सर्व काही लवकरच समजून आले. दुसऱ्या दिवशी परीक्षा होती. अमितने परीक्षेत चांगले मार्क मिळवले. त्याला खूप आनंद झाला. त्याने रोहितला त्याच्या मदतीबद्दल धन्यवाद दिले. रोहित म्हणाला, मित्रांसाठी असं करणं माझं कर्तव्य होतं. आपण मित्र आहोत ना? अमितला कळले की मित्रांच्या साथीने त्याला अडचणीतून सुटका मिळाली. त्याने ठरवले, तो पुढे कधीही अभ्यासात दुर्लक्ष करणार नाही आणि त्याच्या मित्रांनाही मदत करेल.